Update India T V, हर खबर सच्चाई की ओर.
वांजरी येथे युवकाची गळफास घेऊन आत्महत्या. वणी तालुक्यातील वांजरी गावात एका अठरा वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडल्याचे उघड झाले असून आत्महत्येमागचे कारण अद्याप समोर आलेले नाही. ओमकार किशोर लडके असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी वणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. किशोर लडके यांना एक मुलगा, एक मुलगी आहे. शुक्रवारी दुपारी साडे चार वाजता ओमकार हा गावात फिरत होता. सायंकाळी पाच वाजता ओमकार घरी गेला. सरळ दुसऱ्या मजल्यावर त्याच्या मोठ्या वडिलांच्या खोलीत जाऊन पंख्याला दुपट्टा बांधून त्याने गळफास घेतला. साडेपाच वाजता दरम्यान मृतक ओमकार याचे मोठे वडील प्रदीप लडके आपल्या खोलीत गेले असता त्यांना ओमकार गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. कुटुंबियांनी त्याला तात्काळ खाली उतरवला व ऑटोमध्ये वणी येथील एका खाजगी रुग्णालयात आणले. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून त्याला ग्रामीण रुग्णालयात पाठवले. ग्रामीण रुग्णालयातील चिकित्सक यांनी त्याची तपासणी करून मृत घोषित केले. आई वडिलांना एकुलता एक असलेला ओमकार यांनी आत्महत्यासारखे पाऊल का उचलले याचे अद्याप कारण स्पष्ट झाले नाही. घटनेची माहिती मिळताच वांजरी गावातील नागरिकांनी व नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली होती. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.